आमदार गोपीचंद पळळकर साहेब धनगर समाजाचे बहुजनाचे नेते यांच्या समर्थनार्थ आज चाळीसगावमध्ये दुधाभिषेक करण्यात आला खऱ्या अर्थाने गोपीचंद पळळकर हा बहुजनाचा पोरगा आहे गोरगरिबाचा पोरगा आहे गोपीचंद पळळकर काय जयंत पाटलासारखा सोन्याचा चमचा घेऊन जन्म आलेला नाही आहे जयंत पाटील हा सोन्याचा चमचा घेऊन जन्म आलेला का माणूस आहे आणि हा गोपीचंद पळळकरांवर धनगर समाजाला यांनी वेळोवेळी दिवस नेण्याचं काम केलं आणि त्याच्या समर्थनार्थ आणि त्याच्या विरोधात ज्यावेळेस आमदार गोपीचंद पटेल त्यांची भूमिका घेतली त्याला महाराष्ट्रातून हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि पाहलेल्या कुत्र्यांनी त्यांचा निषेध केला खऱ्या अर्थाने ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेबांची आईवर तुमची बायको द्या आम्ही तुमची बायको मागत नाही आम्ही आरक्षण मागतो अशा पद्धतीने ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये विधान झाले त्यावेळेस देवेंद्र शरद पवार साहेब कुठल्या बिहार जाऊन बसले होते यांना त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांना फोन लावता नाही आला का खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची अस्मिता घालवण्याचं जर कमी काम करत असेल तर शरद पवाराची राष्ट्रवादी आहे हा पवार कुटुंब आहे खऱ्या अर्थाने मला आवडून सांगू असे वाटत जयंत पाटलांनी महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये ज्या काही सुद्धीरणा असतील ज्या काही कारखाने असतील हे यांनी खाल्ले आणि हे आरोप करत आहेत खऱ्या अर्थाने हा मेंढपाचा पोरगा आहे याच्या तोंडातून ने भाषा नेमणे ने ही साजिक आहे हे गावगड्यातल्या शेतकऱ्यांची भाषा आहे हे गावगड्यातल्या मेंढपाळाची भाषा आहे आणि आम्ही त्यांच्या समर्थनार्थ काम त्यांच्या पाठीशी होतो आज चाळीसगाव मध्ये हजारोच्या समाजाने आम्ही त्यांचा के दुधाभिषेक केला आहे गोपीचंद पोरकरांच्या पाठीशी हा समाज काय उभा होता राहणार आहे राहू यर कोट जय मल्ला